AWAZ कसमादेचा.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना वेग आला आहे. निवडणूक आयोग आणि राज्य सरकारने जलद गतीने हालचाली सुरू केल्या असून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदार याद्या अंतिम करण्याचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आता नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या देखील मतदार याद्या आणि मतदान केंद्रांच्या प्रसिद्धीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. राज्यातील 247 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतींसाठी मतदार याद्या निश्चित करण्याचा अंतिम कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. त्यामुळे राजकीय पक्ष तसेच इच्छुक उमेदवारांमध्ये हालचालींना वेग आला आहे. काय आहे निवडणूक आयोगाचा आदेश? राज्य निवडणूक आयोगाने 21 ऑगस्ट 2025च्या अधिसूचनेनुसार 1 जुलै 2025 ही कट ऑफ डेट घोषित केली आहे. या दिवशी अस्तित्वात असलेली महाराष्ट्र विधानसभा मतदार यादीच या सार्वत्रिक निवडणुकांसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. त्याच आधारे प्रभागनिहाय मतदार विभाजन करण्यात येणार असून आयोगाने दिलेल्या सूचनांनुसारच कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मतदार यादी जाहीर करण्याचा विस्तृत कार्यक्रम पुढीलप्रमाणे. 8 ऑक्टोबर प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध. 8 ते 13 ऑक्टोबर हरकती आणि सूचना दाखल करण्याची मुदत. 28 ऑक्टोबर अंतिम मतदार यादी प्रसिद्ध. 7 नोव्हेंबर मतदान केंद्रांची यादी जाहीर. गेल्या काही वर्षांपासून विविध कारणांमुळे या निवडणुका रखडल्या होत्या. परंतु सर्वोच्च न्यायालयाने नुकताच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करा असा स्पष्ट आदेश दिल्यानंतर प्रशासनासह राजकीय हालचालींना वेग आला आहे. जिल्हा परिषद अध्यक्षपदांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी देखील निवडणुकीची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. आगामी काही दिवसांतच आचारसंहितेची चाहूल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.